दहिवड येथे राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करावी यासाठी उपोषण. देवळा तालुक्यातील लोकसंख्येच्या व महसूल क्षेत्राच्या दृष्टीने मोठे असलेल्या दहिवड या गावी राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करावी यासाठी आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी ग्रामविकास समितीच्या वतीने उपोषण करण्यात आले. दहिवड येथे कुठलीही बँकिंग सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकरी, महिला, विद्यार्थी, नागरिक यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असते. या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकेची एकतरी शाखा सुरू व्हावी यासाठी वारंवार मागणी करण्यात येत आहे. अनेक वृद्ध लोकांना, महिलांना पैसे काढण्यासाठी बाहेरगावी जाऊन तासनतास रांगेमध्ये उभे राहावे लागत आहे. ही गैरसोय टाळावी यासाठी राष्ट्रीयकृत बँकेची नितांत गरज आहे. या प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी ग्रामविकास समिती दहिवडचे अध्यक्ष संजय दहिवडकर, उपसरपंच राजाराम ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते पुंजाराम देवरे, विलास देवरे, नारायण देवरे, संदीप पवार, शरद देवरे आदींच्या वतीने उपोषण करण्यात आले. तसे आशयाचे निवेदन प्रशासनास सादर केले असता दुपारी 4:30 वाजता माननीय तहसीलदार श्री देवळा यांनी उपोषणकर्ते यांच्याशी संपर्क बातचीत करून प्रशासनाला थोडा अवधी मिळावा या हेतूने माननीय मंडळ अधिकारी डोके साहेब, माननीय तलाठी देवरे मॅडम यांनी आपण उपोषण स्थगित करावे या मागणीद्वारे माननीय मंडळ अधिकारी डोके, माननीय तलाठी देवरे मॅडम यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडण्यात आले. Nashik Metro News साठी देवळा प्रतिनिधी दादाजी हिरे.